सन दोन हजार सोळाला तयार करण्यात आलेल्या ग्रामपंचायत प्रपत्रक ड या यादीमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असून त्या यादीतील नावे अनुक्रमे न घेता ती मागे पुढे केली असल्याचे उपोषणकर्ते बोलत आहे. ज्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा आहे तेथे दोन कुटुंब दाखवण्यात आली. वडिलांचा पगार पेन्शन शेती मुलाकडे असून त्यांना घरकुल लाभ देण्यात येत असून व जे खरोखर घरकुल लाभार्थी जे मातीच्या घरात राहतात घरकुलपासून वंचित आहे, हे सर्वजणांचे बाब लक्षात येत आहे. ही ग्रामपंचायत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करत असल्याचे बोलले जात आहे. तसेच शासकीय अधिकाऱ्यांवर राजकीय दबाव असल्याचे चर्चा सातेगाव गावात मोठ्या प्रमाणात होत आहे. तरी जोपर्यंत या घरकुल योजनेचा सोक्षमोक्ष लागत नाही तोपर्यंत उपोषण चालूच राहणार असे उपोषणकर्त्यांनी सांगितले.
सातेगावमध्ये घरकुलच्या ग्रामसभेने मंजूर केलेल्या यादीत मागं नाव मागं पुढे करण्याची तक्रार केली होती, परंतु त्या तक्रार कारवाई न करता बी डी ओ साहेबांनी मला माझी तक्रार तशीच दाबून ठेवली. त्यानंतर मी वरिष्ठांना ज्यावेळेस तक्रार केली त्यावेळेस मला बी डी ओ गटविकास अधिकारी साहेब यांनी थोडं माहिती दिली. मी त्या माझ्या माहितीमध्ये विचारलं होतं की वयाने सोळा वर्षाच्या मुलीला घरकुल कसं मिळते. त्यांनी मला लिहून दिलं की वयाने सोळा वर्षाची मुलगी जरी आहे तरी ते कुटुंब प्रमुख आहे. आई वडील जिवंत असताना बिना लग्नाची मुलगी कुटुंब प्रमुख दाखवली यांनी. ज्यांच्या घरी नोकरीवर वडील त्यांना यांनी त्यांना यांनी घरकुलाचा लाभ दिला आणि जे लोक गावात आजही साळ्या बांधून राहत आहे ते वगळण्यात आले. एवढं मोठं कारस्थान पंचायत समिती लेवलून राबवल्या जात आहे. यावेळेस ज्यावेळेस चौकशीची मागणी केली होती मी, तर बी डी ओ साहेबांनी दीड महिना माझी तक्रार तशीच दाबून ठेवून दिली.
रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.